उमराणे येथे रामेश्वर वेलनेस सेंटरचा उद्घाटन सोहळा संपन्न. फिटनेस प्रेमींसाठी अद्ययावत सुविधा. उमराणे येथे आज दिनांक 17 एप्रिल रोजी 11 वाजता रामेश्वर फिटनेस क्लबचे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. मानवी जीवनाच्या या धावत्या युगामध्ये अनेकांना आरोग्याच्या मोठ्या तक्रारींना सामोरे जावे लागते. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पुरेसा वेळ मिळत नसतो. परिणामी विविध व्याधींना सामोरे जावे लागते. या व्याधींपासून मुक्तता मिळविण्यासाठी रुग्णालयाची वाट धरावी लागते. रुग्णालयाचा अफाट खर्च पाहता शरीर सुदृढ राहावे यासाठी उमराणे येथील दिगंबर कौतिक गांगुर्डे व त्यांच्या पत्नी सौ निकिता गांगुर्डे यांनी ह्या फिटनेस क्लबची संकल्पना अंमलात आणून त्यातून आरोग्य कसे जपता येऊ शकते यासाठी योग्य पाऊल उचलून उमराणे येथे त्यांच्या संकल्पनेतून रामनवमीचे औचित्य साधत आज दिनांक 17 एप्रिल रोजी उमराणे येथील पोस्ट ऑफिसजवळ या रामेश्वर फिटनेस क्लबचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसाद बापू हिरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, माजी सभापती विलासकाका देवरे व सर्व जागतिक आरोग्य सल्लागार यांच्या हस्ते कार्यक्रमाचे दीपक प्रज्वलन करण्यात आले. तसेच रामेश्वर फिटनेस क्लबचे उद्घाटन विलासकाका देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रशांत देवरे, सौ जया खेडकर या उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे होते. व्यासपीठावर प्रेरणास्तोत्र डॉक्टर सुभाष सानप, संदीप खेडकर, राहुल शेलार, संतोष कांबळे, सौ ज्योती सानप, जया खेडकर, भाग्यश्री शेलार, माया कांबळे हे सर्व जागतिक आरोग्य सल्लागार तसेच मार्गदर्शक सौ कल्पना घनश्याम अहिरे, सौ मानसी भूषण कापडणीस उपस्थित होते. कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे उपस्थितांच्या वतीने शाल पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. सर्वांनी या फिटनेस क्लबबद्दल आपले मनोगत व्यक्त करून आलेल्या सर्व उपस्थितांना आरोग्य संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सुंदर प्रास्ताविक व सूत्रसंचालन घनश्याम अहिरे यांनी केले. आलेल्या सर्व मान्यवरांचे व उपस्थितांचे रामेश्वर फिटनेस क्लबचे संचालक दिगंबर गांगुर्डे व सौ निकिता गांगुर्डे यांनी आभार मानले. तसेच आलेल्या सर्व उपस्थितांना अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. अध्यक्षीय भाषणाने या उद्घाटन सोहळ्याची सांगता करण्यात आली. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार.
सर्वप्रथम S9 news मध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
आज या उमराणे नगरीमध्ये रामेश्वर फिटनेस क्लबचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
Yes.
नक्की जर बघायला गेलं तर एक वाढत्या शरीराच्या तक्रारी आणि बघायला मिळतं. आज या ठिकाणी रामेश्वर फिटनेस क्लबचं उद्घाटन झालंय, आपण या ठिकाणी उपस्थित होता. नक्की याचा काय फायदा आपल्या आमच्या प्रेक्षकांना आणि ग्रामस्थांना होणार आहे, काय सांगणार आहात आपण?
Yes sir, thank you so much.
तुम्ही या ठिकाणी ही इंटरव्ह्यू घेत आहात. बघा, कोरोनाच्या काळाच्या नंतर खूप साऱ्या लोकांना आपलं शरीर किती महत्वाचं आहे, आपण किती महत्वाचे आहोत याची जाणीव झाली आणि बदललेल्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या जीवनशैलीमुळे खूप साऱ्या आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या. प्रत्येकाला वाटतं की आपण आरोग्याच्या दृष्टीने चांगलं राहावं, पण कसं याचं उत्तर मात्र मिळत नाही. कुठल्याही आजाराच्या बाबतीत ज्यावेळेस आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर आपल्याला पहिल्यांदा एकच गोष्ट सांगतात की पहिले तुमचं वजन कमी करा आणि स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. परंतु ते कसं करावं, योग्य आहार काय असावा, व्यायामाचे वेगवेगळे प्रकार ते योग्य कोणते असावेत, याच्याविषयी योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे खूप साऱ्या लोकांच्या आरोग्याच्या समस्या आहेत. परंतु आज या उमराणे गावामध्ये आदरणीय निकिता मॅडम आणि दिगंबर गांगुर्डे सर यांनी या पंचक्रोशीतल्या लोकांना आरोग्याचा एक चांगला सल्ला मिळावा, आहाराचा एक चांगला सल्ला मिळावा आणि आपलं आरोग्य कसं जपता येईल या बाबतीत हे वेलनेस सेंटर ओपन केलेलं आहे. या ठिकाणी लोकांना आहार, विहार आणि विचार, हे वेलनेस सेंटर फक्त लोकांचं वर्कआउट करून घेणं, वजन कमी करणं याच्यासाठी नसून लोकांना आयुष्यात चांगल्या जगण्याच्या सवयी, त्यांच्या आयुष्यात आनंद मिळावा, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या जगण्याच्या सवयी लागाव्यात म्हणून हा सगळा अट्टहास आहे आणि याचा सगळे लोक नक्कीच फायदा घेतील. कारण सगळ्यात महत्वाचं, बऱ्याच वेळेस आपण लोकांना विचारतो तुम्ही कुठे राहतात, काही लोक म्हणतात आम्ही बंगल्यात राहतो, उमराण्यात राहतो, पण खरं उत्तर हे आहे सर की आपण पहिले आपल्या शरीरात राहतो आणि या शरीरात राहणाऱ्या या आपल्या जागेला स्वच्छ, सुंदर आणि आनंदी ठेवावं यासाठीचं हे सगळं प्रयोजन आहे. आणि सगळे उमराणेवासी आणि आजूबाजूतल्या पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी संचालकांच्या वतीने विनंती करतो आणि आवाहन पण करतो.
याचा वेळ कशा पद्धतीने?
येस सर, दोन प्रकारचे वेळ आहेत. सगळ्यात महत्वाचं, ज्या लोकांना फिजिकली इथे येणं शक्य आहे ते लोक सकाळी 5:30ला, विशेष करून महिलांसाठीची बॅच सुरुवातीला आम्ही सुरू करतो आहोत. आणि जी लोक इथे येणं शक्य आहे ते लोक इथे येऊन वर्कआउट करतील. आणि ज्या लोकांना शक्य नाही, म्हणजे आज आमचं काम संपूर्ण भारतभरातून आहे. माझे कोच आदरणीय संदीप खेडकर सर, जया मॅडम यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींची सुरुवात झालेली आहे. संदीप सर आणि खेडकर सर, संदीप खेडकर सर आणि जया मॅडम, तर पूर्ण भारतभरातून ऑनलाईन पद्धतीने झूमवर पण जवळपास 2,000 ते 2,500 लोक वर्कआउट करतात आणि आम्ही साधारण 16,000 फॅमिलीज पर्यंत पोहोचलेलो आहोत. आमचं फिट इंडिया मिशन अंतर्गत एकच काम आहे की प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक परिवाराला आनंदी, आरोग्यदायी राहता यावं यासाठीचा हा अट्टहास आहे. तर पहिली वेळ असेल 5:30ची सकाळची आणि संध्याकाळची एक वेळ असेल 6 ते 7ची. आणि जर लोकांची डिमांड आली, गरज जर वाढली तर या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या बॅचेस पण चालू करण्याचा संचालकांचा मानस आहे.
तुमच्या S9 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी रामेश्वर फिटनेस क्लबचं उद्घाटन झालेलं आहे. आपणही या ठिकाणी उपस्थित होता आणि आपल्या उपस्थितीमध्ये काही जे आमचे ग्रामस्थ होते यांनाही आपण काही मार्गदर्शन केलं आहे. नक्की याचा काय फायदा प्रेक्षकांना आणि ग्रामस्थांना होणार आहे, काय सांगाल?
येस, खरं तर पाहिलं तर बऱ्याचदा असं होतं की शहरी भागामध्ये महिला स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतात, स्वतःसाठी वेळ देतात, पण प्रामुख्याने गावामध्ये किंवा खेडेगावामध्ये ह्या सगळ्या गोष्टींना त्या वेळ देऊ शकत नाही. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात, म्हणजे कुटुंबाच्या जबाबदाऱ्या असतात, त्याचबरोबर सगळ्या म्हणजे घरात ज्येष्ठ मंडळी असतात, मग स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही. म्हणून खरं तर रामेश्वर वेलनेस सेंटर खास महिलांसाठी या ठिकाणी आरोग्याची त्या काळजी घेऊ शकतात. स्वतःसाठी व्यायाम करून स्वतःचं निरोगी आरोग्य कसं चांगलं ठेवावे याच्याविषयी मार्गदर्शन घेऊन आपल्या फॅमिलीला सुद्धा निरोगी कसं करता येईल यासाठी ते निश्चित चांगल्या पद्धतीने काम करतील. म्हणून निकिता गांगुर्डे मॅडम आणि दिगंबर गांगुर्डे सरांनी हे जे पाऊल उचललेलं आहे. तर खूप चांगलं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. आम्ही सगळे त्यांच्या सपोर्टला नेहमीच असणार आहोत. आणि सरांनी सांगितलं त्याप्रमाणे जसं ऑफलाईन तुम्ही या ठिकाणी जर येण्यास तुम्हाला शक्य होणार नसेल तर तुम्ही ऑनलाईन सेशनमध्ये सुद्धा तुम्ही तिथे सहभाग घेऊ शकता आणि एक निरोगी जीवनशैली कशी जगावी याविषयीचं मार्गदर्शन निश्चित घेऊ शकता. धन्यवाद.
मॅडम, नक्कीच बघा, जर धावत्या युगात जर बघायला गेलं संसार हे संसाराचं रान गाडगं फिरत असतात, परंतु त्याच्यातून आपण वेळोवेळी वेळ काढत असतात आणि अनेक महिला आहेत, पुरुष आहेत, यांना वेळोवेळी आपलं मार्गदर्शन लागतं आणि त्याच्यामधून त्यांच्या आरोग्याला कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो याचं मार्गदर्शनही आपण नेहमी करत असता. हा समतोल कसा आपण साधता की एक संसाराचा एक विषय बाजूला ठेवून पुन्हा आपण एवढ्या सर्व व्यक्तिमत्वांना मार्गदर्शन करत असता, हा वेळ कसा काढायला जातो?
बरोबर. आपण असं म्हणजे प्रत्येक जण स्वार्थी वृत्तीने जगत असतो की माझ्यासाठी हे, मी हे करेल, मी ते करेल, पण आपण समाजाचाही देणं लागतो. म्हणजे जसं की आपण नेहमी म्हणत असतो की समाजाचा आपण देणं लागतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. पण मग हे सगळं करण्यासाठी आपण तयार असतो का? ते आर्थिकदृष्ट्या कधीतरी आपण अडकून पडतो की मी करेल समाजासाठी, पण आर्थिकदृष्ट्या मी तितकी सक्षम नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण इथे आल्यानंतर तुम्ही आर्थिकदृष्ट्या पण सक्षम होऊ शकता, शारीरिकदृष्ट्या पण सक्षम. बऱ्याचदा प्रॉब्लेम महिलांचा असा असतो की त्या शारीरिकदृष्ट्या सक्षम नसतात, त्याच्यामुळे घरातली कामं करत करतच त्या इतक्या थकून जातात की समाजासाठी काहीतरी करावं ही फक्त सुप्त इच्छा राहून जाते. पण इथे आल्यानंतर शारीरिकदृष्ट्या जर त्या सक्षम झाल्या तर स्वतःसोबत ते इतरांच्या आरोग्यात आणि समाजासाठी काहीतरी निश्चित करू शकतात. मी तेच करते. मी एक स्वतः प्राथमिक शिक्षिका जरी असले तरी मी ते सगळं करत असताना आता आरोग्याचा हा जो म्हणजे मी वारसा घेतलेला आहे तो आज फक्त इथे नाही तर महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हे सगळं काम जात आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम, आपण आमच्या S9 TVशी संवाद साधला आणि चांगल्या पद्धतीने ते मार्गदर्शन कसं लाभेल याचंही आपण आम्हाला माहिती दिली. मनसे धन्यवाद.
धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
माझी आपल्याशी ही दुसऱ्यांदा भेट होत आहे. नाशिकच्या एका मीटिंगमध्ये मी आपल्याला त्या ठिकाणी मी हजर होतो, उपस्थित होतो.
ओके.
त्यावेळेस आपलं नाव ऐकलेलं होतं आणि आपली जी प्राथमिक, आपणही शिक्षक आहात, आपण शिक्षक पदाचा राजीनामा देऊन आपण या फील्डमध्ये आलेला आहात असं मी त्यावेळेस ऐकलेलं होतं.
येस. येस. ओके.
आज मी सर्वांकडनं ही माहिती घेतलेली आहे, परंतु मला तो किस्सा पुन्हा थोडासा ऐकण्याची उत्सुकता आहे. नक्की असं काय झालं की आपण ते काम सोडलं आणि याच्यामध्ये आपण आला आहात आणि लोकांना याच्यामध्ये येऊन कशा पद्धतीने मार्गदर्शन आपण करतात, काय सांगाल?
येस, नक्कीच. बघा, स्वातंत्र्योत्तर काळानंतर तर आहेच, पण स्वातंत्र्यपूर्व काळापासून प्रत्येक भारतवासियाची इच्छा होती की आपला भारत देश महासत्ता बनला पाहिजे. आता इथे उपस्थित असणाऱ्या सुद्धा प्रत्येकाची इच्छा आहे, तुमची, माझी, सर्वांची आहे की नाही? आहे, मला माहिती. तर हे भारत महासत्ता बनवायचा असेल तर एकदाच सर्व भारतवासी कामाला लागले तर होणार नाही. छोटे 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 आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि त्याच प्रयत्नांचा परिपाक म्हणून आज हे जे वेलनेस सेंटर आज या ठिकाणी ओपन झालेलं आहे, त्यातूनच खऱ्या अर्थाने स्वतःपासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. मग त्यांचे शेजारी गाव आणि गावानंतर जर याला प्रतिसाद मिळाला, तुम्ही सर्वांनी जर ती इच्छा व्यक्त ठेवली आणि केली की मला भारत महासत्ता बनवायचा आहे, तर निश्चित तो होऊ शकतो. मलाही तसंच वाटत होतं, फक्त ऐकत गेलो. ज्यावेळेस भारताचा तिरंगा असा कुठेही असा फडकतो ना, तेव्हा असं छाती अशी जरा फुगते ना, तसं वाटायचं की आपण काहीतरी केलं पाहिजे आणि ते व्यासपीठ मला मिळालं या माध्यमातून. आणि लक्षात आलं, जर आरोग्य लोकांचं सुदृढ झालं, लोकांचं आयुष्य वाढलं, लोकांचे व्याधी दूर झाल्या आणि आयुष्य वाढल्यानंतर विचारशक्ती चांगली होते. विचारशक्ती चांगली झाल्यानंतर भारत महासत्ता बनवणं फार सोपं जाईल. कारण कोणतीही गोष्ट करण्याच्या आधी मन तयार असणं महत्त्वाचं असतं आणि ते मत इथं 100% बदलू शकतं आणि चांगल्या मार्गाला लागू शकते. मला कळलं, कारण मी अनुभव घेतला त्याचा आणि मग ठरवलं, विद्यादान तर श्रेष्ठ आहे नो डाऊट, पण आरोग्यदान जर केलं, लोकांचं आयुष्य जर वाढवलं तर नक्कीच आपला भारत देश या जगावर राज्य करेल. आणि तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे कार्य चालू केलेलं आहे. त्याच्यासोबत ही सगळी मंडळी आहे आणि म्हणून हे या वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आज ज्याचा ट्रेंड पण तयार झालेला आहे त्याच्या माध्यमातून हे काम अविरतपणे सुरू ठेवणार आहे. तुमच्या गावातलं हे एक प्रातिनिधिक स्वरूपात असणार आहे. असे सगळ्या भारतभर आपण सुरू करणार आहोत आणि म्हणून मला हे करायचंय. त्याला फक्त साथ हवी ते तुमची. तुम्ही आलात तर तुमच्यासोबत, तुम्ही नाही आलात तर ज्यांना इंटरेस्ट आहे भारत महासत्ता बनवायचा त्यांना घेऊन आम्ही हे काम पूर्ण करणार आहोत. Thank you.
या ठिकाणी रामेश्वर फिटनेस क्लबचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपल्यासोबत काही कोचेस होते आणि स्पीकरही होते, मॅडम होत्या. खूप छान पद्धतीने आपल्याला या ठिकाणी माहिती त्यांनी या फिटनेस क्लबबद्दल दिलेली आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून स्वतःचं आरोग्य कसं सांभाळता येईल, त्याची निगा कशी राखता येईल, वेळेत वेळ काढून हे फिटनेस आपल्याला करायचं आहे आणि ते कशा पद्धतीने केलं जातं याची सर्व माहिती आपल्याला त्यांनी एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दिलेली आहे. उमराणे नगरीमध्ये जर बघायला गेलं तर गांगुर्डे सर आहेत, निकिता मॅडम आहेत, यांनी खूप छान असा या ठिकाणी एक जो फिटनेस क्लबचा जो निर्णय घेतला तो खूप छान आहे. गावामध्ये अनेक ग्रामस्थ आहेत, अनेक लोक आहेत, आपल्या शरीराला अनेक जण बळी पडलेले आहेत. रुग्णालयात अफाट खर्चही त्या ठिकाणी होत असतो आणि त्यातून आपलं आरोग्य कसं चांगलं सदृढ राहील यासाठी त्यांनी उचललेलं हे चांगलं पाऊल आहे.